बातमी नंदुरबार मधून आहे. नंदुरबारच्या शहादा शहरामध्ये हिट अँड रनची घटना घडलेली आहे. अपघातामध्ये मायलेकाचा मृत्यू झालाय. अपघातात बावीस वर्षीय मुलासह चौपन्न वर्षीय आईचा मृत्यू झालेला आहे. कार चालकाविरोधात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर नंदुरबारमधील ही शहादा शहरामधील हिट अँड रनची घटना आहे. यामध्ये मायलेकाचा मृत्यू झालेला आहे. बावीस वर्षीय मुलाचा आणि सोबतच चौपन्न वर्षीय त्याच्या आईचा मृत्यू झालेला आहे. हिट अँड रनची ही पुन्हा एकदा एक घटना समोर येते आहे. नंदुरबार मधल्या शहादामध्ये ही घटना घडलेली आहे. या अपघातात मायलेकाचा मृत्यू झालाय. नंदुरबार मधल्या शहादा शहरामध्ये हिट अँड रनची ही घटना घडली आहे. अपघातामध्ये मायलेकाचा मृत्यू झालाय. बावीस वर्षीय मुलासह चौपन्न वर्षीय आईचा मृत्यू झालेला आहे. तर या घटनेसंदर्भात कार चालकाविरोधात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या अपघातामध्ये मायलेकाचा मृत्यू झाला असल्याचं समजतंय. मुलाचं वर्ष बावीस वर्ष तर आईचं वर्ष चौपन्न वर्ष इतकं तिचं वय होतं आणि यामध्ये या दोघांचाही मृत्यू झालेला आहे. तर कार चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नंदुरबार मधल्या शहादा तालुक्यामधली ही घटना आहे. हिट अँड रनची पुन्हा एक आणखी केस समोर आलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विशाल माळी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विशाल, काय अधिकचा तपशील आहे?
जान्हवी, शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्यावर एका सुसाट फॉर्च्युनर गाडीने पायी चालत असलेल्या आई आणि लेकाला जोराची ठोस मारून उडवल्याने ही यामुळे त्या दोघांचा मृत्यू झालेला आहे.
हम्म
या हिट अँड रनची घटना नंदुरबारमध्ये ही घडली असून याबाबत नंदुरबारमध्ये शोकाकळा पसरली असून शहादा शहरातील द्वारकाधीश नगरमध्ये राहणारे कल्पना गजानन वाघ व आकाश गजानन वाघ हे पायी डोंगरगाव रस्त्यावरून जात असताना समोरून येणाऱ्या एम एच एम एच पंधरा जे पंचावन्न या फॉर्च्युनर गाडीने जोरदार धडक दिल्यामुळे या माईलेकांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे.
जी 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 धन्यवाद विशाल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.